तीन साडेतीन वाजले, सर्व कामं आवरता आवरता आणि जेवायला पण उशीर झाला. थोडासा आराम केला, जेवल्यावर अर्धा एक तास, एक तास पण नाही. इथं थंडी वाजायला लागली की मी जेवल्यामुळे थंडी वाजते काय कळत नाही. फरशी पण एकदम थंड झालेली आहे आणि इकडे पण असं कडकडीत ऊन वगैरे नाही आहे. आता उद्यापासून दिवस हळूहळू हळूहळू उद्यापासून दिवस मोठा होणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधीच तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. स्किप न करता व्हिडिओ पहा. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद, पुन्हा पुन्हा धन्यवाद. आणि तुम्ही जर पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता झोप थोडीशी झालेली आहे, कामं आहेत बरीच आवरायची म्हणून उठले मी. आणि आता लाडू करायला घ्यायचे आहेत आपल्याला, तिळाचे लाडू. म्हटलं घ्यावा क बसल्या बसल्या करायला. थोडं शेंगदाणे भाजून घेते. लाडूमध्ये थोडे आपण शेंगदाणे टाकूयात, असे छान कडक करूया, कुरकुरीत थोडे. मी आता ह्याच्यातच शेंगदाणे भाजते थोडे. शेंगदाणे भाजून घेते कडक थोडे, एवढे एवढे शेंगदाणे घालणार एवढे, म्हणजे एवढ्या ह्याच्यात बसतील असे. एक किलो तीळ घेतलेले. तिथे काय आपण थोडेसे लाडू करून ठेवलेत त्यांना, बाकीचे आणलेत. आवरता आवरता सगळा एवढा वेळ झाला. सगळा काना कोपऱ्या हाताने पुसून घ्यायचे, सगळे डबे वगैरे स्वच्छ केले, डबे वगैरे घासले सगळे. थोडा वेळ झाला सगळं करता करता. आणि आता काम काम होतं म्हणून आता बरं वाटलं, वेळ गेला कामामध्ये. आता उद्या तर समजा आपल्याला एकदम सणसुद्धा असल्यामुळं जाईन दिवस, पण नंतर काय मग करमणार नाही. मुलं गेली की मग आपण एकटंच राहणार आहे. काय सात आठ दिवस काढायचे, तेवढंच मुलांना पण बरं वाटतं कोणतरी घरी असल्याचं त्यांना पण.
वरती चढून चढून हे सगळं धुवून काढलं मी, हे पुसून सगळं काढलं. मला मी एकदा कामाला लागले ना सावकाश, मला सुच सुचतच नव्हतं काय करावं काय करावं. मी म्हटलं काय बाई माझी अक्कल कुठे गेलेली, सगळा धोर पसारा काल काढायचं सगळं. सकाळ सकाळ सगळं डबेच रिकामे केले. उठले तर त्यांना सगळ्यांना डबा केला. आज बाजरीच्या भाकरी आणि मिक्स भाजी, तर चपात्या केल्या आणि फक्त दोन बाजरीच्या भाकरी केल्या. म्हटलं एवढी एवढी भाकरी खावा आज सगळेजण. आणि चपात्या केल्या, मिक्स भाजी. आणि मग ते त्यांना ड ड सगळ्यांनी डबा नेला की मग मग लागले मी माझ्या कामाला. हळूहळू सगळे डबे रिकामे केले. मला ना विम जेल असतं ना, विम जेल, ते स्टीलच्या भांड्यांना ठीक वाटतं मला, पण ॲल्युमिनियमची जी भांडी असतात ती मला काळ्या साबणाने घासली तरच आज मला चांगली वाटतात. काळा साबण अशी चांदीसारखी भांडी दिसतात. तुम्ही नेहमी काळा साबण वापरा, तवा असू दे, कढई असू दे. आता बघा मी इकडे नाही तर ही कढई काळी झाली, आतून थोडीशी काळी झाली, तर मी तर काळा साबण असं ही काळी काळी होऊन देत नाही. तसं मुलींचं त्या पण करतायत, त्यांना पण वेळ भेटेल तसा. पण ॲल्युम त्यांना ते सगळ्याच भांड्याला विम जेल वापरतात, तर मी ॲल्युमिनियमच्या भांड्यांना काळा साबण वापरते. मग माझी भांडी फार छान असतात, डबे वगैरे चांदीसारखी एकदम चकाकतात, खरंच चांदीसारखी भांडी असतात. आणि मला तर विम जेल ॲल्युमिनियमच्या भांड्यांना आवडत नाही आहे, पिठाचे डबे वगैरे. स्टीलचे भांडे असेल तर ठीक आहे. मी आज विम जेलनेच घासले. किती चार पाच डबे आहेत, सगळा पसारा इकडचा तिकडे लावला, तिकडचा इकडे लावला, सगळे डबे खाली केले, कशात कशात ओतलं आणि परत मग घासले, पुसून घेतलं आणि मग परत रिटर्न त्याच्यामध्ये ओतलं. घासून पुसून पुन्हा त्याच्यामध्ये ट्रान्सफर केलं, ह्याच्यातलं त्याच्यात, त्याच्यातलं ह्याच्यात. मेहंदी काढायची राहिली, आता मी काढणार आहे मला थोड्या वेळाने. आता लाडू घेत काढले की मेहंदी काढायला घेते. मीच राहिली मेहंदी काढायला, काय मी फक्त असे टिकले देणार आहे, एवढा वेळच नाही एवढं सगळं मेहंदी काढायला. पूर्ण दिवस गेला आजचा माझा, पूर्ण दिवस साफसफाईमध्ये. साफसफाई म्हणजे घर सगळं क्लीन आहे, फक्त मी भांडी वगैरे स्वच्छ स्वच्छ केली. ते हे रॅक राहिलंच आहे, रॅकची भांडी काय एवढी नाहीत विशेष, पण मध्ये मध्ये होतात, बाकी सगळं घासून काढले आपण. जरा बरं वाटतं जरा ही असे कामं केले की. कडक थोडे शेंगदाणे भाजून घ्यायचे. तिळाचे लाडू आज आपण तिळा तिळाचे लाडू करणार आहोत. त्यासाठी माझा मीरा ताईस किचन, मीराज किचन ह्याच्यावरती तुम्ही माझी रेसिपी पाहू शकता मीराज किचनवर.
स्लो गॅसवर आपण शेंगदाणे भाजतोय, छान कुरकुरीत कडक करायचे, एकदम स्लो गॅसवर. भाजलेत शेंगदाणे, कडक केलेत कुरकुरीत. गूळ घेते कापून आता बसल्या बसल्या तयारी कर कर करायची सगळी आणि मग उठून फक्त लाडू वळायचेत. पा पाक करून, पाकच नाही करायचं, सगळे बरोबरच हलवायचे. जरासा गूळ वितळवायचा फक्त थोडासा. बाकीच्या सणाला ठीक आहे, इकडे देवाला वगैरे जायचं असेल तर, पण संक्रांतीचा सण गावी छान वाटतो. संक्रांतीला आमच्याकडे किती पण बांगड्या नवीन असू दे, चार का चार का होईना नवीन बांगड्या घेतातच घेतात, महिला घालतातच बांगड्या. आणि तसं इकडे काय, इकडे बाकीचे सण इकडे छान वाटतात. होळी, दिवाळी, दसरा इकडे छान वाटतो, पण संक्रांत तिथेच छान वाटते. वटपौर्णिमा पण इकडे छान वाटते मला. वटपौर्णिमेला पण इकडे जास्त भारी वाटतं, पण संक्रांतीला तिकडेच छान वाटतं. तर हिचा वाढदिवस आहे गुड्डीचा आणि जास्त सुट्ट्या नसतात, म्हटलं सुट्टे काढून त्यांना इकडे येईपर्यंत आपणच इकडे जाऊया. चला म्हटलं आपणच जाऊया इकडे, त्यांना सुट्ट्या काढा, यायचं नाही यायचं. धामधूम संक्रांतीची वस्तू जमा करणार बायका, बायका वस्तू जमा करतात. ए म्हणजे एक एखाद्याकडे काय असतं, कोणाकडे शेंगा गे वालाच्या शेंगा तर मी कधीच कोणाला विकल्या नाही, या घेऊन जा वालाच्या शेंगा. आणि आमच्याकडे असं कोणी काही विकत नाही आहे हो, एखाद्याकडे तीळ झाले भरपूर देतात तसेच तीळ, आम्हीही कधी दिले होते. आता बायका सगळ्यांच्या अडीअडचणी दूर झाल्या की सगळ्यांनी विचार केला की चला आता आपण कुठल्या तरी म्हणजे पंढरपूरला वगैरे जायचं, मग का माहिती जातात की नाही. संक्रांत असली ना आमच्याकडे जोडीच्या देवाला वौसा घेऊन जातात वौसायला, जसं की विठ्ठल रुक्मिणी, शंकर पार्वती, विष्णू लक्ष्मी विष्णू असे देव असतात जोडीचे, जोडीच्या देवांचा सण.
आम्हाला जायचं आहे बरं का आता वज्रेश्वरीला, म्हटलं जावा बघू काय होते. त्याच दिवशी वा वाढदिवसाचा गोंधळ होईल, सगळं स्वयंपाक वगैरे होईल का आपल्याला, पाहुण्यांचा वगैरे स्वयंपाक करायचा पाहुण्यांना. मी तर म्हटलं पुरणपोळी सगळ्यांना करावा, असं पण संक्रांत आहे म्हटल्यावर काय बाहेरनं मागवायचं, काय त्यांना काय करायचं ते करत. पुरणपोळी ठीक राहील ना संक्रांत म्हटल्यावर, सण नसता मग काय. होत्यात गुळाच्या. गुळपोळी कशी असते काय माहिती, गुळपोळी काय आपल्याला जमली नाही बाबा. शेंगदाण्याची पोळी ठीक आहे मी करते, पण ते काय म्हणतात ते कर्नाटकची लोकं असतात ना त्यांच्यासारख्या ती टेस्ट टेस्टच आपल्याला जमत नाही आहे. त्यांच्या पोळ्या बापरे बापरे खातच राहाल नुसत्या पुरणाच्या ह्याच्या तिळ्याच्या शेंगदाण्याच्या पोळ्या त्यांचं नेहमीच आहे. सण असला की शेंगदाण्याच्या पोळ्या वगैरे करतात, छान वाटतात. आ असे ना खूप बारीक शेंगदाणे होत नाही, असे शेंगदाणे दिसतात त्या पोळीला असे ना. आपण जर असे शेंगदाणे दिसेपर्यंत जर आपण कुट केलं ना तर आपली पोळीच फुगत नाही. त्यांची काय माहिती असे छान वाटतं ते. मला शेजाऱ्यांकडे जायचं आहे, त्यांचा डॉगी भुंकतोय. शेजारी यंग होता, चारच वर्ष झाले लग्नाला. काय झालं काय माहिती, मागच्या महिन्यात मी आले होते तर दरवाजामध्ये बसलेला. त्यांची त्याची मिसेस लॉयर आहे आणि त्यांना काय झालं काय माहिती, दुःखद निधन झाले. मी इथे नव्हते, पंधरा वीस दिवस झाले असतील किंवा महिना व्हायला आला असेल. आता म्हटलं जरा असं तिला भेटून यावा म्हणून मी गेले होते, तर ती घरी नाही आहे, बाहेर गेली. म्हटलं ठीक आहे, आल्यावर दाखवते, आल्यावर जाते. पहा आपण अशी खणाची पूजा केलेली आहेत आणि हे बघा ही रांगोळी आपल्या दिदीने काढलेली आहे आणि आता आपली खणाची पूजा झालेली आहे मस्तपैकी रांगोळी वगैरे काढून. तिळाचे लाडू केले तयार आणि एवढ्या ह्या चिक्क्या केल्या. तिळाची रेसिपी मीरास किचनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, पाहायला विसरू नका मीरास किचन. मित्रांनो मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो. भोगीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.